आज दत्त जयंती. नाशिक जिल्ह्यासह शहरामध्ये अनेक ठिकाणी दत्त महाराजांच्या मंदिरात सकाळपासूनच भक्तिमय वातावरणात पूजा अर्चा सुरू करण्यात आली आहे. सातपूरच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये देखील सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी देखील दत्त महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येत आहे. दरम्यान यावर्षी स्वामी समर्थ केंद्राजवळील दत्त जयंती ही नागरिकांना डोकेदुखी ठरत असल्याचं बघावयास मिळत आहे. हो, त्याचं कारणही तसंच आहे. स्वामी समर्थ केंद्राजवळ असलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या शौचालयाच्या मधून दुर्गंधीयुक्त वास, त्याचप्रमाणे या शौचालयाचा पाईपलाईन फुटल्याने रस्त्यावर आणि मंदिराजवळ भिंतीजवळ हे ड्रेनेजचे पाणी येत असून त्या ठिकाणी दुर्गंधयुक्त घाणेरडा वास, त्याचप्रमाणे साथीचे आजार देखील पसरल्याचं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. नाशिक महानगरपालिकेकडे वेळोवेळी या ठिकाणी असलेले हे शौचालय काढून टाकण्यासाठी नागरिकांनी अर्ज देखील केले होते, तरी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची दखल अद्यापर्यंत घेतलेली नसून या शौचालयाच्या समोर हॉस्पिटल, आजूबाजूला खानावळ असल्याने नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात या शौचालयाचा त्रास होत आहे. दरम्यान दत्त जयंतीच्याच पार्श्वभूमीवर नागरिकांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील शौचालय आता महानगरपालिकेचे अधिकारी काढत नसल्याने भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी कल्पना किरण पाटोळे यांनी आता आक्रमक पावित्र्य घेत हे शौचालय या ठिकाणून काढण्यासाठी मागणी केली आहे. दरम्यान या ठिकाणी अजून एक स्वामी समर्थ केंद्राजवळ शौचालय असून एक शौचालय असताना दुसरा शौचालयाची काय गरज असा प्रश्न यावेळी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना उपस्थित केला आहे. दरम्यान दत्तगुरू यांच्या जयंतीनिमित्ताने ड्रेनेजचे पाणी मंदिराजवळ येत असल्याने महानगरपालिकेच्या भोंगळ कारभाराचा भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी कल्पना पाटोळे यांनी तीव्र शब्दात असा निषेध व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सौ कल्पना किरण पाटोळे, सातपूर मंडल उपाध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. स आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचं मी काम करते आहे. तर गेल्या आनंद छाया येथील श्री क्षेत्र स्वामी समर्थ केंद्र हे एक आध्यात्मिक क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तर गेल्या खूप दिवसांपासनं येथे शौचालयाची समस्या उद्भवते आहे, तर याकडे दुर्लक्ष होते आहे. तर मला असं वाटतं तिथे दोन शौचालय आहे. तर ॲक्च्युली एक एक शौचालय स्वामी समर्थ केंद्रामध्ये आहे आणि एक शौचालय स्वामी समर्थ केंद्राच्या बाहेर आहे. तर जे बाहेरचं शौचालय आहे त्याच्या ड्रेनेजच्या पाण्याचा खूप घाणेरडा असा वास येतो आहे. समोरच एक सार्थक हॉस्पिटल म्हणून आहे, तर त्यांनाही खूप त्रास होतोय त्या घाणेरड्या वासाचा. आणि समोरच खूप सारे दुकानं आहेत, फुलांचे दुकानं आहेत. लोक केंद्रामध्ये येतात, एक अध्यात्म म्हणून दर्शनासाठी येतात स्वामींच्या. तर मला असं वाटतं की त्या लोकांना त्या घाणेरड्या वासाचा खूप जास्त त्रास होतो आहे. आणि गेल्या सात दिवसापासनं मी पारायणासाठी बसलेले आहे. मी स्वतः त्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे.
तर माझी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, स्वच्छता अधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की त्यांनी जे बाहेरचं शौचालय आहे त्याचा काही उपयोग नाही, तर ते लवकरात लवकर काढण्यात यावं अशी मी त्यांना भारत
दरम्यान महानगरपालिकेच्या या भोंगळ कारभाराचा त्रास माणसांबरोबर आता देवाला सुद्धा होत असल्याचं सातपूर शहरात बघावयास मिळत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.